संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या पाचव्या खानदेश महोत्सवाचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या मांदियाळीत आणि विविध कार्यक्रमांनी पार पडला. सिडको परिसरातून निघालेली भव्य शोभायात्रा, अहिराणी तसंच इतर भाषिक साहित्य संमेलन, कानबाईची गाणी तसंच खानदेशी बँड हे पहिल्या तसंच उद्घाटनाच्या दिवशीचे कार्यक्रम नाशिककरांसाठी आकर्षण ठरले. आमदार सीमा हिरे आयोजित 4 दिवसीय पाचव्या खानदेश महोत्सवाचं औपचारिक उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री विजय नवल पाटील, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नगरसेवक योगेश हिरे, प्रतिभा पवार, अलका हिरे, सलीम मामा शेख, भाजपच्या महिला शहराध्यक्षा सोनाली ठाकरे, महेश हिरे आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. दीपप्रज्वलनानं तसंच जाते फिरवून अहिराणी ओव्या गाऊन महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना विजय नवल पाटील यांनी खानदेशाची संस्कृती, बोलीभाषा, अहिराणी यांच्या संवर्धनासाठी खानदेश महोत्सवासारख्या संयुक्तिक उपक्रम आमदार सीमा हिरे यांनी हाती घेतल्याबद्दल कौतुक केलं.
लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळं आकर्षण राहणार आहे. पण त्याचबरोबर तुम्ही साहित्य संमेलनाशी, साहित्याशी संबंधित लोकांचा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की 97 वर्षानंतर आपल्या खानदेशमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन होतं. मला त्यांनी बोलवलं, मी म्हटलं मान देत आहेत काही, मी गेलो, लगेच त्यांनी माझ्या खिशात हात घातला. ते म्हणजे तुमच्या राष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराज कमिटीमार्फत पहिल्यांदा आम्हाला काय देणगी देतात बघा. मी सगळ्या साहित्यिकांना सांगतो की तिथे मी 2 लाख रुपये कबूल करून आलो, 2 लाख रुपये आम्ही तिथे देणार सांगून यांचा मला फोन आला खानदेश महोत्सवासाठी. 3-4 वर्षापासून मला वाटत होतं की आपण जावं, पण काही काही वेळेला प्रोटोकॉल पाळावा लागतो. पण हिरेंच्या बाबतीमध्ये तसा प्रोटोकॉल माझा पाळणं म्हणजे मी त्यांच्या बाबतीत एक गुन्हा करतोय असं मला वाटतं. तर तुम्हाला एक प्रसंग सांगतो. जो मनुष्य जेव्हा सत्तेवर असतो त्याच्या मागे फार लोक असतात. अनेक मुख्यमंत्र्यांना बसवण्याची, बदलण्याची संधी मला राजीव गांधींनी दिली, general secretary All India Congress committee म्हणून.
पण जेव्हा आपण माजी असतो तेव्हा थोडंसं काही अडचणी असतात. शिंदे साहेब मुख्यमंत्री इथं आले कार्यक्रमाला कला मंदिरमध्ये, मी अँटी चेंबरमध्येच थांबलो, कारण मी त्यांच्या कार्यक्रमाचा सहभाग नव्हतो. ते बाहेर निघताना मी त्यांना एक निवेदन दिलं, पण इतक्या घाईमध्ये होते कर्णिक साहेब, त्या दिवशी त्यांना दीपोत्सवाला जायचं होतं, आपले राज ठाकरे साहेबांनी ठेवलेलं आहे, आणि म्हणून ताबडतोब विमानाने निघायचं होतं. ते धावत धावत त्यांनी माझ्या हातातलं घेतलं आणि म्हणे मी बघतो मुंबईला गेल्यावर. 2-3 कागद खाली पडले, दोघं तिघं आमदार पळत गेले, मी तर तिथंच थांबलो. पण सीमाताई माघारी आल्या, त्यांनी ते कागद उचलले आणि पळत पळत जाऊन मुख्यमंत्र्यांना दिले. ही म्हणतात भाची, ही म्हणतात लहान बहिणीची आपल्यावरचं प्रेम. आणि मग जेव्हा त्या फोन करतील तेव्हा आम्ही येणार नाही कसं होईल. मिसेसने मला टोकलं की काय काय ठिकाणी तुम्ही प्रोटोकॉलशिवाय जाता. त्याला मी म्हटलं त्याच्यामुळेच मी 4-4 वेळा बाहेरच्या मतदारसंघात निवडून येतो.
यावेळी लक्ष्मण सावजी, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मनोगत व्यक्त करून महोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
व्हेरी मच, खूप आभारी आहे. व्यासपीठावरील मान्यवर माजी केंद्रीय मंत्री विजय सर, त्याचबरोबर इतक्या जणांचे वाढदिवस आहेत आज मला माहीत नव्हतं. सगळ्यांना जे उपस्थित आहेत नाही आहेत सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, कोणी राहून जाऊ नये. झाल्याबद्दल आपली सगळ्यांची क्षमा मागतो. आणि इतक्या सुंदर कार्यक्रमाला आणखीन हा एक जो कार्यक्रम आहे, काही कार्यक्रम असतात ज्यांनी शहरामध्ये एक व्हायब्रन्सी येते, एक शहराचं वातावरण ते एक वेगळं वातावरण निर्माण होतं शहरामध्ये. तर त्या प्रकारचा हा खानदेश महोत्सव घेतल्याबद्दल आमदार मॅडम यांना मी खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि येताना एवढे छान स्टॉल्स दिसले, त्यामुळे मला वाटते आता आम्ही काय बोलतो याच्यावर कोणाचं लक्ष नसणार, त्यामुळे फार मी जास्त आपला वेळ घेत नाही. पण इकडे येऊन महोत्सवामध्ये खाद्यपदार्थ खायला तसेच कार्यक्रम एन्जॉय करायला मी मॅडम आपण घरचे पण आमचे आलेले आहेत, तर त्यांना खूप सुंदर कार्यक्रम आहे. तर हा तर उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, पण आपला जेव्हा फुल फ्लोमध्ये असेल मला खूप यायला आवडेल. तर thank you very much सगळ्यांना. आणि
प्रास्ताविक आमदार सीमा हिरे यांनी केलं. महोत्सव आयोजनामागची भूमिका आणि 4 दिवसांच्या भरगच्च कार्यक्रमांची रूपरेषा ऐराणीतून यावेळी हिरे यांनी स्पष्ट केली.
सर्वांना हाऊ खानदेश महोत्सव सुरू शे. चांगला 6 सालसना महोत्सवी पूर्ण खानदेशमा आणि नाशिक शहरमा जे नाव कमाये, लोकप्रियता मिळली, लोकांनी नावाज 4 दिवसना सगळ्या कार्यक्रमासले जो प्रतिसाद दिला त्यातील प्रेरणा दिसन आणि या वर्षीले बी 4 रोजना महोत्सव भरायचे. आज या महोत्सवासाठी आपल्यामध्ये खास उद्घाटनासाठी उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक, त्याचबरोबर हा आपला पाचवा महोत्सव होतो आहे आणि दरवर्षी त्याच उत्साहात आपण सर्वजण या महोत्सवाला प्रतिसाद देतात, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आपण बघतो आहोत की नाशिकमध्ये आपल्या खानदेशमधील सर्व बंधू भगिनी, अनेक लोक हे नाशिकमध्ये ज्या वेळेला स्थायिक होतात त्यावेळेला नाशिकमध्ये आल्यानंतर ते पूर्णपणे नाशिककर होतात आणि नाशिकमध्ये पूर्णपणे मिसळून जातात. आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले नातेवाईक, आपलं सर्व खाद्यपदार्थ हे सर्व आपल्या खानदेशातलं आहे, ते पुढे चालू ठेवण्याकरता आपण नाशिकमध्ये हा महोत्सव भरवतो, जेणेकरून हे लोक जे स्थायिक होतात त्यांच्या या परंपरेला उजाळा देणं, त्याचबरोबर पुढच्या पिढीला या सर्व चालीरीती या सगळ्या माहीत होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ही संस्कृती टिकली पाहिजे. आपल्याकडे नेहमी सांगतात की संस्कृती टिकली तर देश टिकेल आणि देश टिकला तर आपला धर्म आपण टिकवणार आहोत. आपल्या या निमित्ताने आपले सगळे खानदेशमधले माणसं हे एकत्र येतात आणि एक वेगळाच आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. कारण इथे आल्यानंतर इथले जर आपण बघितलं तर आज 100 स्टॉल इथे लागलेले आहेत. त्यामध्ये खानदेशी पदार्थ खास करून पुरणाचे मांडे असतील, त्याचबरोबर आपल्या गावाकडच्या कळण्याच्या भाकरी असतील, पिठलं असेल किंवा जळगावचे आपले वेगळे वेगळे वाळवणीचे पदार्थ असतील, हे सगळे पदार्थ आज इथे मिळत आहेत. आणि त्यामुळे या खानदेश महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी खास लांबून लांबून लोक या महोत्सवाला भेट देतात. आणि मागच्या वर्षी तर हा खानदेश महोत्सव बघून कल्याणला सुद्धा त्यांनी आयोजन केलं आणि तिथे सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या महोत्सवाला मिळालेला आहे. त्यामुळे मी खरं तर आपण सर्वजण या महोत्सवामध्ये स्टॉलधारक सुद्धा सहभागी होतात, त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देते.
तत्पूर्वी सकाळी 8:30 वाजता सिडकोतील विजयनगर येथून खानदेशच्या शोभायात्रेचा भागवत कथाकार समाधान महाराज शर्मा आणि आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि हवेत फुगे सोडून शुभारंभ करण्यात आला. हरिभक्त परायण शर्मा महाराज यांनी धर्म, संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी आमदार सीमा हिरे यांनी नियोजनपूर्वक सुरू केलेल्या खानदेश महोत्सव उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. यावेळी नगरसेवक भगवान दोंदे, कावेरी घुगे, भाग्यश्री डेमसे, भाजपाचे सिडको मंडलाध्यक्ष अविनाश पाटील, रवी पाटील, डॉक्टर विजय मोगल, डॉक्टर वैभव महाले, भगवान काकड, रामहरी संभेराव, राजेश दराडे, डॉक्टर पुष्पा पाटील, गणेश ठाकूर, आबा पवार, शिवाजी बर्के, एकनाथ नवले आदींसह शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
शोभायात्रा विजयनगर इथून निघून पवननगर, दिव्या ॲडलॅब, त्रिमूर्ती चौक मार्गे ठक्कर डोम इथं पोहोचली. या शोभायात्रेत सजवलेली बैलगाडी, उंट, घोडे, आदिवासी नृत्य पथक, विविध देवी देवतांच्या वेशभूषेतील बोहाडा पथक, मदारीचे खेळ, ढोल ताशा पथक, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी हे या शोभायात्रेचं आकर्षण होते. उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचालन खानदेश महोत्सवाच्या संयोजिका रश्मी हिरे बेंडाळे यांनी केलं, तर नगरसेविका प्रतिभा पवार यांनी आभार मानले. दरम्यान पहिल्या सत्रात झालेल्या साहित्य संमेलनात रामदास वाघ, सुरेश पवार, सुमती ठाकूर, अजय बिरारी, शिवाजी साळुंके, पल्लवी परुळेकर आदींसह 100वर साहित्यिक कवींनी सहभाग घेतला होता. यात अहिराणी, मराठी तसंच हिंदी भाषेतील कविता, कथा साहित्यिकांनी सादर केल्या. धुळे येथील सदाशिव सूर्यवंशी तसंच जालना येथील वनमाला पाटील यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं, तर पूनम बेडसे तसंच स्नेहल येवला यांनी निवेदन केलं. हे साहित्य संमेलन स्वर्गीय डॉक्टर शंकर बोराडे यांना समर्पित करण्यात आलं होतं. यावेळी मराठी तसंच अहिराणी भाषेतील उत्कृष्ट कविता सादर करणाऱ्या कवींना प्रथम 3 क्रमांकांसाठी रोख बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. शनिवारी खानदेश महोत्सवाचा दुसरा दिवस असून यात मावळा आता खेळता खेळता इतिहास शिकवणारी मावळाची खेळणी हा शालेय विद्यार्थ्यांसाठीचा कार्यक्रम तसंच आंतरशालेय नृत्य स्पर्धा हा सांस्कृतिक कार्यक्रम तसंच सायंकाळी खेळ पैठणीचा हा महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम आणि लावणी क्वीन माधुरी पवार यांच्या लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचा आनंद घेण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. Kiran Aher, news today, Nashik.